करणार आहे तुम्हाला घेऊन.
विषय असा आहे, तुम्हाला विषय सांगतो, हे जे हप्ते घेतात ना, यांनी जर गाडी पकडली तर ज्याच्याकडनं हप्ते घेतात त्याला ते पैसे परत द्यावे लागतात, म्हणून हे घाबरतात.
हे बघा, कायद्यात कुठं आहे का तरतूद? खाजगी व्यक्तीला घेऊन काय करायचं आहे? आम्ही घाबरत नाही, आम्ही नियमानुसार काम करतो.
तुम्ही ज्यांचे ज्यांचे हप्ते घेता त्याच्यावर जर कारवाई केली मग का मग 4 दिवस द्यायला.
हे बघा, हे तुमचे आरोप आहेत, त्याच्यात तथ्य आहे का नाही आहे त्यांना?
मी माझी मागणी ही आहे, कलेक्टर साहेबांना मी सांगितलंय.
तुम्ही एक काम करा, त्याच्यापेक्षा एक काम करा, तुम्ही माझ्यापेक्षा वरिष्ठ कोणी असेल त्यांना आदेश द्या की बाबा तुम्हाला सोबत घेऊन आम्ही चेकिंग करावं.
हा, आम्हाला मला नाही सोबत, मला सोबत नको, मला सोबत नको,
कायद्यात कुठं तरतूद नाही आहे अशा पद्धतीनं, त्यामुळे मी माझ्या वैयक्तिक मग तुम्ही तेच म्हणताय सोबत, म्हणजे तुम्ही काय म्हणताय, दोन माणसं घेऊन चला म्हणजे तुमचे खाजगी माणसं तुम्ही घेऊन चला म्हणताय ना?
खाजगी नको आहेत. तुमच्या अधिकारी 2, बरोबर आहे.
हा, आमचे असतातच की दोन काय जे असतात आमच्याच.
सर्वसामान्य हे बघा, ऐका एक मिनिट ऐका, मी आता नीट सांगतोय.
हा हा हा, तुम्ही सांगा ना.
आम्ही मालक आहोत, बरोबर आहे, जनता मालक आहे म्हणून आम्ही तुम्हाला पगार देतोय, बरोबर आहे.
बरोबर आहे. होय, शासन पगार देते, मग तुमचं निवेदन द्या ना रीतसर, तेच सांगतोय.
मग तुम्ही सांगताय म्हणून नाही, मी मालक आहे, मी मालक आहे. ऐका एक मिनिट मला बोलू दे, ऐका मग बोला तुम्ही.
हा हा हा, बोला बोला.
मी ऐकलं तुमचं, मी मालक आहे, 100% नाही बोलणार, नाही बोलणार, तुमचं पूर्ण ऐकून घेणार, ठीक आहे.
तुम्ही पण मी बोलताना मध्ये बोलताय म्हणून सांगतोय, त्यामुळे मग तुम्ही बोलायचं नाही. तुमचं निवेदन पूर्ण संपवायचं, मग तुम्ही शांत बसायचं, मग मी बोलणार.
मी ओके, व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे करपे साहेब.
हा, निवेदन संप. हा बोला.
जनता, आम्ही मालक आहोत, आम्हाला रस्त्यावरती त्रास दिला जातोय, जनतेला त्रास दिला जातोय आणि जनतेकडून हप्ते वसुली केले जाते आणि सगळ्यात ह्याचं योगदान जे आहे मोठं ते RTOचं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आज तामणकरांची बदली झाली, इथून प्रमोशन झालं, त्यांना याच शाखेमध्ये प्रमोशन देता येत नाही तरी त्यांना इथंच दिलं. किती वर्ष झाली आज त्यांची, हा पहिला मुद्दा आहे. का त्यांची बदली झाली नाही किंवा का त्यांना प्रमोशन देताना दुसरीकडे, हा नियमामध्ये एक तर क्लॉजच नाही की त्याच ठिकाणी त्यांना प्रमोशन देणं, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की तुमच्या सगळ्या एजंटांचे कॉल रेकॉर्डिंग, एजंटांची नावं आणि ते किती किती रुपये हप्ते घेतात याची सगळी यादी जर माझ्याकडे आहे तर जर तुम्ही प्रामाणिक आहात तर मी मालक आहे, मी टॅक्स भरतो, आम्ही सगळे टॅक्स भरतो आणि या टॅक्समधून आम्ही तुम्हाला पैसा देतो, तर तुम्ही व्यवस्थित काम करताय की नाही करताय हे विचारण्याचा अधिकार आम्हाला आहे.
हम्म, हम्म,
आणि जर आम्ही म्हणत असू की तुम्ही व्यवस्थित काम करत नाहीत तर 4 दिवस आम्ही सांगतो तुम्हाला की पोलीस येतील, अधिकारी येतील, शासकीय कर्मचारी आपण 2 घेऊ पाहिजे तर प्रांतांचे 2 कर्मचारी घेऊ. तुम्ही थांबा रस्त्यावर, आम्ही थांबत नाही, आम्ही फक्त बाजूला थांबतो, आम्ही बाजूला थांबतो, आम्ही तुमच्या मध्ये पण येत नाही. तुमचे जिथं तुम्ही ड्युटी लावताय तिथे लावा, जिंदालच्या कुठल्याही रोडवर ड्युटी लावा, तुम्ही सांगा आम्ही बाजूला थांबतो, तुम्ही कारवाई करा, आम्ही तुमच्यामध्ये येणार नाही, आम्ही तुमच्यामध्ये येणार नाही, तुम्ही तिथं थांबा. आणि हे तुम्ही करणार नाही, का करणार नाही? कारण जर तुम्ही दंड केला आणि त्याचा हप्ता चालू असेल तर त्याला त्या RTOला पैसे परत द्यावे लागतात, त्याचं रेकॉर्डिंग सुद्धा माझ्याकडे आहे.
हम्म.
त्यामुळे माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, तुमच्यासोबत म्हणजे सगळेजण असे करतील असं तुम्ही जे वाक्य म्हणालात तर आम्ही करणार, कारण आमच्या टॅक्सच्या पैशातनं आम्ही तुम्हाला गाड्या देतो, AC देतो आणि ह्या सगळ्या सुविधा देतो. तर आम्हाला अधिकार आहे की आमचे नागरिक, आमचे नोकर, आमचे सेवक हे व्यवस्थित काम करतात की नाही हे बघणं ही आमची.